पाचवी सिस्टीम आहे आपल्या शरीरामध्ये, ती म्हणजे आपल्या शरीराची Locomotor System, ज्याला आपण हाडं आणि मांसपेशी ज्याच्यामध्ये येतात.
हं, हं, हं.
हा एक साधारण आपल्या शरीराचा फ्रेमवर्क आहे, है ना, एक साचा आहे.
बरोबर. हं, हं.
विचार करा, जर आपल्या शरीरामध्ये हाडं नसती तर अगदी गोल गोल गोळा जेलीसारखा असता ना, आपण कुठल्याही प्रकारची हालचालच करू शकलो नसतो.
<chuckles> हां, बरोबर. हां. हालचाल, राइट, एक्झॅक्टली. हं.
तर हा आपला एक शरीराचा खूप महत्त्वाचा भाग आहे, हाडे आणि मांसपेशी.
हं, हं. हं, हं.
आपल्या शरीरामध्ये जी हाडं आहेत ती एकमेकांशी वेगवेगळ्या सांध्यांमध्ये जोडली गेलेली आहेत आणि या सांध्यांच्या पण ज्या मुवमेंट्स आहेत यासुद्धा नॉर्मल होणं किंवा नॅचरल होणं आवश्यक आहे.
हं, हं. बरोबर आहे.
तर याच्यासाठी सुद्धा आपली will power खूप महत्त्वाची लागते.
ओके.
कारण बघा, एखादा व्यक्ती फिजिकली किती जरी स्ट्रॉंग असला, किती जरी त्याने आपली शारीरिक शक्ती कमवली असली जिममध्ये जाऊन, एखादा पैलवान असेल, पण जर त्याची विल पॉवरच ढासळली तर कितीही मसल्स त्यांनी बिल्टअप केले असले तरी त्यावेळेला ते मसल्स त्याचे काम नाही करू शकत ना, जर तो डिप्रेस झाला तर.
हं. हं. हं, हं. हं, हं. करू शकत नाही, राईट. म्हणजे ह्या सिस्टीमला प्रॉपरली चालवण्यासाठी तुमची will power आवश्यक आहे.
हो, तर ही झाली आपली Locomotor System.
ओके. जसं दीदी तुम्ही म्हटलं की हाडांची सिस्टीम व्यवस्थित चालण्यासाठी will power अत्यंत आवश्यक आहे, मसल्स वगैरे बिल्डअप करण्यासाठी पण. तर तुम्ही जसं पहलवानाचं उदाहरण दिलं आत्ता की कितीही असलं, म्हणजे शरीर कमवलेलं असलं तरी देखील जर will power नसेल तर ते योग्य वेळी योग्य गोष्टी करू शकत नाही. म्हणजे फील्डवर आल्यानंतर मी पाहते की जिममध्ये देखील लोक चांगले मोटिवेशनल सॉन्ग करून, अ, स्वतःचं शरीर कमवण्याचा प्रयत्न करतात. हे देखील will power वाढवतातच ना ते त्यांची.
हो, कारण जे त्यावेळेला जर त्यांच्या मेंटल स्टेटमध्ये सुद्धा तो कॉन्फिडन्स किंवा ती एक आतून मोटिवेशनची जी क्रिया होते त्याच्यामुळं जे हार्मोन्स त्यांच्या शरीरामध्ये तयार होतात ते त्यावेळेस त्यांच्या मसल्सवर काम करताना ते त्यांना उपयोगी पडतात, म्हणून
हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे त्या म्युझिकनी त्यांच्यामध्ये एक एनर्जी यायला सुरुवात होते.
एनर्जी येते. बरोबर.
Right, okay.
तर ही आपली Locomotor System.